तापी नदीच्या काठावर गावठी दारू भट्ट्यांवर छापा, दोन लाखाचा मुद्देमाल जप्त. थाळनेर गावालगत असलेल्या वाठोडा गावात तापी नदीच्या काठावर मोठ्या प्रमाणात गावठी दारू बनवण्याचे प्रकार सुरू असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांना मिळाल्यानंतर मंगळवारी सकाळी साडेपाच वाजता पोलिसांनी कारवाईचा धडाका घेतला. पोलिसांनी तयार केलेल्या विशेष पथकाने पंचासह नदी काठावर शोध घेत असताना चार ते पाच ठिकाणी सुरू असलेल्या गावठी दारूच्या भट्ट्या उद्ध्वस्त करण्यात आल्या. त्यानंतर थाळनेरच्या पुढे वाठोडा गावाच्या शिवारात काटेरी बावळीच्या झुडपामध्ये दोन वेगवेगळ्या ठिकाणी दारू तयार करत असलेल्या इसमांवर छापा टाकण्यात आला. पोलिसांनी त्यांना घटनास्थळीच पकडले असून चौकशीत त्यांनी भट्ट्या आपल्या मालकीच्या असल्याचं मान्य केले. या कारवाईत पोलिसांनी एकूण दोन लाख तीन हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून त्यात निळे ड्रम, पत्र्याचे ड्रम, कच्चा माल यांचा समावेश आहे. सर्व साहित्य जागीच नष्ट करण्यात आले आहे. याशिवाय आरोपींच्या ताब्यातील दोन मोटरसायकली देखील पोलिसांनी जप्त केल्या आहेत. या प्रकरणी संबंधित आरोपींवर मद्यबंदी कायद्यान्वये दोन गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील, पोसई Samadhan Bhatewal, police head constable Vijay Thakur, police Naik Bhushan Ramole, police head constable Rais Shaikh, police constable Umakant Wagh, police constable Kiran Sonawane, police constable Dhanraj Malche आणि पोलीस कॉन्स्टेबल दिलीप मोरे यांनी केली आहे. mdtv news साठी शिरपूर तालुका प्रतिनिधी राज जाधव.